सुप्रसिद्ध गायक maheshkale आता आपल्याबरोबर आहेत आणि आज त्यांनी पंढरीची वारी पायी चालत केलेली आहे. काही थोड्या वेळ ते चाललेले आहेत, परंतु आपण बघितलं तर आज ते विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की आज विठ्ठलाचं दर्शन घेत आहे,
मी काल अमेरिकेहून आलो. अभंगवारी या नावाने मी कार्यक्रम करतो, पण तो या वर्षापासून महाराष्ट्रात आणि अमराठी लोक जी आहेत त्यांच्यापर्यंत पण आपल्या विठ्ठलाची महिमा गाण्यांमधनं पोचवावी असा संकल्प सोडलेला आहे. तर त्या संकल्प जो सोडलेला आहे त्याच्याकरता आशीर्वाद घ्यायला म्हणून मी आता pandharpur ला विठ्ठलाला भेटायला आलो.
काय थीम असणार तुमच्या जे अभंग तुम्ही नवीन केलेले आहे त्याचे?
नवीन असं नाही, नवीन जुने दोन्ही असे अभंग त्याच्यामध्ये आहेत. एक अभंग मी स्वतः लिहिला आहे, त्याला चाल केलेली आहे, ती विठ्ठलाला आधी ऐकवणार आणि मग नंतर लोकांना ऐकवणार.
Pudhari न्यूजच्या प्रेक्षकांसाठी जो तुमचा अभंग विठ्ठलासाठी गायलेला आहे तो.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिले आज, भाग गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंद, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिले आज.
नक्कीच आपण बघितलं तर हे होते maheshkale आणि आता त्यांनी जो नवीन अभंग रचलेला आहे तो पहिल्यांदा विठ्ठलाच्या चरणी अर्पण करणार आहेत आणि म्हणजेच म्हणून ना- दाखवणार आहेत आणि मग ते प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहेत. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.